नमस्कार मैत्रिणीनो, चला तर मी आज बनवत आहे खिचडी. खिचडी बनवत आहे, उपवास नाही आहे, मी नाश्त्यासाठी खिचडी बनवत आहे. इथं मी फक्त दोन तासासाठी साबुदाणा भिजत ठेवलेला. चला तर बघूया रेसिपी. चार पाच मिरच्या घेतल्या, दोन बटाटे व कोथिंबीर. कढईमध्ये तेल घालून घेतलं, जिरे मोहरीची छान अशी फोडणी दिली. त्यानंतर मिरच्या घालून घेतल्या व बटाटे घातले. छान असं चवीपुरतं थोडंसं शिजण्यासाठी मीठ घालून झाकण ठेवून दिलं. मैत्रिणीनो, तुम्हाला उपवासाला तुम्ही जिरे मोहरी खात असाल तर घाला, मी इथं उपवास नाही आहे म्हणून जिरे मोहरी घालून घेतली आहे, छान लागते. नंतर साबुदाणा व मोठं मोठं कूट घालून ही मी छान अशी मिक्स करून पुन्हा एकदा चवीपुरतं मीठ घालून दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. छान असा लिंबू घालून आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी मोकळी झालेली खिचडी आहे. अशा पद्धतीने बनवल्यावरती आपली खिचडी खूप.